राम राम, रामकृष्ण हरी. या बेसन भाकर खायला. <laughs> तर आज आम्ही बाजरी आणि ज्वारी थोडी थोडी मिक्स केली आहे आणि हिरव्या मिरच्याचं बेसन करते मी मस्तपैकी. आपल्या सगळ्याच आजींना बेसन भाकर खायचं होतं, तर इथं हिरव्या मिरच्या चांगलं वाटून असं बघा कढीपत्ता वगैरे घालून तेलात चांगलं तळून घेतले मी. आणि आता मी वरती पाणी फोडणी देते, कारण हिरव्या मिरच्याचं त्यांना बेसन खायचं होतं. हे पातेलं आमचं काळच आहे, नाहीतर पातेलं लय काळ आहे असं वाटेल सगळ्याला. मावशी पाणी घ्या हांड्यातलं. बापरे, लय तिखट नाही केलं पण ठसका आला. आणि छान बारक्या बारक्या अशा मावशी मस्त भाकरी करताय. आणि मी इकडं बेसन करणार आहे, कारण सगळ्यालाच बेसन खायचं होतं. बेसन कर आई, बेसन कर आई, आई चालू होतं. बरं म्हटलं आज सकाळीच करू, नुसतं बेसनच नाही बरं, बेसनाचाच बेत नाहीये. मस्त असं झणझणीत केले. अजून घ्या मावशी पाणी, दोन तीन तांबे ओतू. कारलं पण केलंय, सुकं कारलं खायचं होतं सगळ्यांना. तेलात हलवले कारलं मस्तपैकी, फक्त लसणाची फोडणी आणि तेल, हळद, जिरं, मोहरी आणि असं कारलं टाकून हलवले. आणि हा बनवला इकडं मस्त मोकळा फट भात आहे. वैशुताई दाखवा छान बनवलाय का बघा भात कसा बनवलाय. आता न्यायचंय वरती, उन्हात ठेवलंय. आमचे मिठा मिरच्याचं इकडंच असतं, मिठाची भरणी वगैरे इकडंच असते. थोडस मीठ टाकू. आज काही खरं नाही बाबा. होय, आपल्या आजी लोकांना वांग्याचं भरीत, कारलं, मेथीची भाजी, अं, बेसन खूप आवडतं, त्यांच्या आवडीचे पदार्थ आहेत ते. मावशीच्या भाकरी चालल्यात, माझं इकडं बेसन चाललंय. मावशीचं जरा इकडे घेते मी, कारण भाकर अजून थापताय ना तुम्ही.
गॅस कडं उकळी
हा उकळी येईल कवर इकडं. कुठे चालले फिरायला?
सांग आईला सांग.
हा,
चाललो तर आम्ही वर जायचे म्हणल्या.
वर कुठं? अजून उशीर आहे वर जायला.
असं होय.
होय, अजून लय उशीर आहे वर जायला.
वर बर.
वर कुठं चालली?
घरी घरात.
आता चाल घरात.
घरात चालल्या. ही दोन मैत्रिणी, ही दोघी मैत्रिणी आजकाल आहे ना रोज उन्हात बसाय खाली येत आता, आणि कशा हाताला धरून निघाल्यात वरी बघा. माग माग लक्ष्मी आजी
अम्मा मी धरायचं दोघं.
दोघं, आम्हा तू.
हा अम्मा. हा हे अम्मा आली.
आता आम्हा गेली, ही आम्हा आली. जावा जावा वरती, जा जा.
दमाने चला, काही पडत नाही काही.
तिथं जर
हा, थांब थांब, जाऊन दे.
लय भारी जातात हा दोघी जण, लय भारी. आपल्याला वाटल.
परत.
हा, आता आधी कोण जाते?
हा, मी जाते. तू जाते का?
बर,
नाही जात तू.
हा.
आधी जा, तुझ्या माग माग मी.
अगं बाई गं. हं? चालते मी. हे बघ.
हळू.
त्यांच्या माग माग फक्त आपण राहायचं.
हा आई.
त्यांना असं एकट्याला नाही सोडायचं, माग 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 जायचं ह्यांच्या.
हं.
चला, सगळं घाण केलं माग बसून बसून. हा
माझ्या ह्याच्यावर बसली होती ना.
मातीत बसली.
कशावर? चला चला, हळूहळू चकुले, एकदम हळू.
हा.
तर जरा नेऊन सोडून आले त्यांना. बेसन भाकरी पिठलं काय बाबा. होय,
आज काय बेत आहे मग बेसन भाकरीचा.
काय होतंय का जुली? जुली काय होतंय तुला? येऊ का तिकडं?
गवत.
जुलीला काय होतंय?
तिकडे कुत्री बुकतेच नव्ह तिकडे.
झालं आता फक्त बेसन जरा आधा न्यूजपर्यंत म्हटलं. जुलीची किती मीठ उठले बघितलं का वरडायचं. जरा आदन आलं का ह्याला? टाकलं की बरं आहे. चांगलं आदन आलं ह्याला. आता
हाताने करा मस्त.
खाटू का मी तसलं ते.
हा, छान होतं हातातलं.
काही काही लोक कसं करतात, हा पहिल्याची, पण काही काही जण कसं करतात, आधी पाणी करतात आणि मग वततात.
तुरटीच्या काडक्या घेऊन हात. हं.
तसं नाही, गाठीचं पिठलं करायचं.
चांगलं छान होत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गजानन महाराजांना तर पिठलं खूप आवडतं, आहे का नाही?
हम्म. लय पिठलं भाकरी त्यांना त्यांना
पिठलं भाकरी. तर आज गुरुवार पण आहे आणि आज पिठलं भाकरी आम्ही करतोय,
गुरुवार छान छान वाजते.
आहे का नाही? वास छान येतोय.
हं.
<laughs>
शिर्डी साईबाबाला पिठलं भाकरी छान असते.
हा, मावशीच्या भाकरी पण फुगून टम्म होतात. फक्त असं गाठ नाही होऊ द्यायची, एक सारखं हलवायचं.
हां हां.
ह्याला कसलं पिठलं म्हणतात माहितीये का?
हाटे हाटे.
गुटुळ्याचं पिठलं. हा, म्हणजे थोड्या थोड्या गाठी गाठी राहतात ना ह्याला, ते बेसन म्हणतात ह्याला.
हं. पहिलं लग्नाला अशीच हाटून करायची बेसन.
लग्नात बेसन असायचं
हो, बेसन, जवसाची मिरची, लसणाची मिरची, पाहुण्याला वराड्या लोकांना.
म्हणजे पाहुण्यावाला, वराडीवाला, घरी जे लग्न मंडळी जमते त्यांना, आहे का नाही?
हं, हं, हं. बेसन भात.
अन्न शिजवताना आपण प्रत्येकासाठी, आपण सगळेजण खातात ना, आहे का नाही?
मग
तर चांगल्या विचाराने भगवंताचं नाव घेऊन तुम्हाला जे काही आवडतंय ते म्हणावं. ओम नमः शिवाय म्हणावं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणावं, विठ्ठल म्हणावं. होय,
मग
मी वैशाला पण म्हणते, वैशू आपण जे विचार करतो तेच त्या अन्नामध्ये रुजलं जातं. गाठी झाल्यात का बघा ना, अजिबात नाही.
नाही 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 रे.
आता रट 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 शिजवायचं, अजिबात नाही. पिठाची गाठच दिसणार नाही तुम्हाला ह्याच्यात. किती जरी मावशी काही हे केलं ना, अजिबात नाही.
हं.
आता जरा चुट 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 शिजू द्यायचं आरावरती. हम्म बरोबर एक दीड वाजता वरी घेऊन जायचं असंच बघून दुसऱ्या ह्याच्यातून.
मग दम हारा ठेवायचा,
हा, दम आरावर ठेवायचं.
जेवढं रशी उतरून तेवढं चव भारी.
पिठल्या, हा पिठलं शिजायला लय वेळ लागत नाही. आता फक्त मी हे काढते आणि तुम्हाला घालते यार.
हां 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 हं, हं.
हा,
तुमचं झाकण ठेवा तोंडी थोडं.
आता सरपणाची बी कमतरता झाली आहे. आता सरपण परत आता मागवावं लागणार आहे. आरावर शिजते माझं आता. हा, किती राहिल्यात तुमच्या भाकरी? तेवढ्या भाकरी केल्यात मावशीने मस्त. म्हणल्या ताई सगळ्याला पोटभर खाऊ घालू. भाकरी मस्त छोट्या छोट्या केल्या, लय मोठ्या बी नाही म्हणल्या करणार. म्हणलं करा तुम्हाला जसं जमतेल तसं करा. मग मोठ्या मोठ्या येतात, आपण म्हणल्या बारीक बारीक करू, जरा जाड करू म्हणल्या, म्हणजे सगळ्याला चुरून खाता येईल.
छान वाटतात बारीक बारीक. गवगव छान
बेसन मध्ये कोणी चुरून खाईल, कोणी कसं खाईल, हाय का ना मावशी?
भाकरी असतात ना, चुरत्यात मऊ भाकरी.
हा बघा मावशी, झाल्यात का गाठी?
लय भारी झालं, लय भारी झालं.
हा छान झालं.
असं वाटतं असं वाटतं गरम भाकर मग ती बाहेर खावा काय ना तिथं बसून चुलीपाशी.
खावा की, कोण नको म्हणले तुम्हाला, सगळेच खाऊ.
हम्म, लय भारी झाले बस.
हे जेवण कशालाच ऐकत नाही हो.
बाय बाय.
होय, हे महापुरुषांचं जेवण आहे, संतांचं, देवांचं. होय, पिठलं भाकर. हा कशी फुगली बघा ना, टम भाकर आणि इकडं ही बेसन.
हो का भाकरी बघा ना, भाकरी बघा ना काय.
या बरं ताई इकडं खायला, मावशीच्या हातची भाकर आणि माझ्या हातचं बेसन. हा यायच्या आधी फक्त ताईला सांगा, ताई आम्ही उद्या येतोय, सकाळी सकाळी आम्ही गरम गरम करू.
हा, आमच्या आई म्हणायची भाकर फुगली ना पाहुणा येतोय बघ.
हा, आपल्या इकडे पाहुणे येतात मग.
हं. अगं भाकर फुगली पाहुणा येतोय बघ. हं, आपल्या आपल्याकडे
एक वाजले तर आणि मगाशीच म्हटलं ना मी मी काहीतरी केलंय. आता हे कांद्याचं पोतच दिले भाजीवाल्या दादांनी आपल्याला. म्हटले ताई कांदे महाग होतील आता, तर कांद्याचं पोतं देतो. तर मावशी वरती आहेत, जेवू वाढतायत, मी जाते वरती. आज काय खरं नाही बाबा कुमार मॅडम, काय खरं नाही बाबा. आज बेसन भाकर खाणार आहे का तुम्ही?
आज बेसन भाकर आहे.
छान वाढले बाबा, कांदा पण घेतलाय मस्त, जय आजीला पण ठेवलंय, कारलं पण आहे.
बेसन भाकरी कांदा
आज काय नाही लय भारी बेत आहे बाबा तुम्हाला.
आज लय भारी बेत आहे आमचा.
तुमच्या आवडीचं जेवण आहे आज.
आवडीचा आहे बेसन भाकर.
आज मस्त आवडीचं जेवण केलं मॅडम.
कुणाला कुणाला आवडतंय बेसन भाकरी? हातवारी करा.
आवडतं.
सगळ्याला आवडतंय. तुला पण आवडतं?
हा, आवडत.
काय आवडतं तुला?
बेसन.
आता रोज बेसनच करणार मी. इकडला तर हातच खाली होत नाही बघा आमच्या सुंदर आजीचा. काय केलंय तुमच्या आईनं?
आई भाकरी केली.
आई भाकरी नाही केली, भाकरी मावशी केल्या आणि बेसन आई केली.
आई केली.
हा, तुला पण देणार तेवढं. केवढं पाहिजे तुला? तिला ना परत आम्ही जीव घालतो. तिच्या इकडे ठेवले वरण आणि ते भिजवून. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं
बाळूमामाच्या नावाचं
कसं झालंय कुंभार बेसन?
एकदम मस्त.
मस्त. कुणा कुणाला बेसन छान करायला ते सांगावर. हा, तुम्हाला येत नाही का करायला? तुम्ही पण कधी तर करावं. तो का तिकडं चाललंय जय आजीचं, एवढी एवढी भाकर द्या आणि थोडंसं बेसन द्या म्हणून. हा, तेवढं तेवढं तिला स्वतःला खायला येत नाही ना, म्हणून मग कुंभारचं जेवण झालं की कुंभार जीव घालते, कारण तिला बसून खाऊ घालावं लागते बारीक चुरून.
तिखट नाही काय नाही, बरोबर मीठ बीठ सगळं आहे.
बरोबर.
हा.
हे म्हातारे आजी, आवडलं का तुला? बस, तुम्ही चांगलं म्हणलं की पोट भरलं आमचं, कळलं का?
पोट भरलं, पोट भरलं जास्त.